बेल्हे येथील डॉक्टर सुकुमार विश्वास यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि काय आहे विषय?
ATS Pune यांनी आणि आळेफाटा पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करून बेल्हे येथे राहणाऱ्या सुकुमार विश्वास हे अनधिकृतपणे बांगलादेशी नागरिक असून अनधिकृतपणे भारतात वास्तव्य करीत असल्याबाबत त्यांना गोपनीय माहिती मिळाल्यावरून कारवाई केली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्यांना अटक करून आज माननीय न्यायालयात हजर केले असता त्यांना 1 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
खऱ्या अर्थाने ते या ठिकाणी 25 ते 30 वर्षापासून राहतात असं सांगितलं जातंय, पण ते भारतीय नागरिकत्व त्यांना मिळालं नाही का? नेमकं कारवाईचं कारण काय आहे?
ते त्यांच्या सांगण्यानुसार 2005पासनं बेल्हे येथे वास्तव्यास आहेत. इथे त्यांनी प्रॉपर्टीसुद्धा परचेस केलेली आहे. त्यांचा संशय येण्याचं कारण मुख्य असं आहे की त्यांनी 24 परगणा जिल्हा पश्चिम बंगाल येथील त्यांचा जन्म दाखला दिलेला आहे, शाळेचे सर्टिफिकेट दिलेले आहे. ते व्हेरिफिकेशनसाठी पाठवले असता ते व्हेरीफाय होऊ शकले नाही, त्या कारणाने त्यांच्यावर संशय आहे.
एक संशय कसा मिळाला असेल ATSला किंवा नेमकी कारवाई कशी झाली?
त्यांचे मोठे भाऊ जे आहेत ते पण त्यांच्यावर सुद्धा लोणी काळभोर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्या चौकशीमधून यांचं नाव निष्पन्न झालं आणि त्यानंतर यांच्यावर कारवाई करण्यात आली.
पुढे कारवाई झाली आहे तर काय भविष्यामध्ये त्यांच्यावर काय कारवाई होऊ शकते किंवा कशा पद्धतीने त्यांच्यावरती गुन्हा चालवला जाणार आहे?
आता यानंतर माननीय न्यायालय याबाबत निर्णय घेणार आहे. शक्यता आहे की ते जर का दोषी आढळले तर त्यांच्यावर डिपोर्टची कारवाई होऊ शकते, बांगलादेशला त्यांना परत पाठवल्या जाऊ शकते.
मुख्य कारण काय होतं की हा गुन्हा दाखल झाला त्यांच्यावरती?
नाही, हा विषय जो आहे हा राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित आहे. भारताव्यतिरिक्त इतर परदेशी नागरिक जे अनधिकृतपणे राहत आहेत यांना हुडकून बाहेर काढणं हे आमचं नेहमी सुरू असतं. या अनुषंगाने ज्या कोणत्या गोपनीय माहिती मिळते त्यानुसार कारवाई करण्यात येते.
त्यांच्याकडे सर्व ओळखपत्र आहेत, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, सर्व डॉक्युमेंट त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्वाचे आहेत, तरीही त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतोय. नेमकं का कारण असू शकतं?
त्यांनी खोटे बेस डॉक्युमेंट दिलेले आहेत. त्यांचा जन्माचा दाखला किंवा त्यांचं शिक्षण जे 24 परगणा जिल्हा पश्चिम बंगालमध्ये आहेत ते खोटे डॉक्युमेंट देऊन त्या आधारावर यांनी पुढचे डॉक्युमेंट बनवलेले आहेत खोटे. त्यामुळेच त्यांना आधार कार्ड किंवा इतर त्यांचे जे राशन कार्ड आहे ते बनवता आले.
त्यांची काही पार्श्वभूमी आहे का? गुन्हा हिस्ट्री मागं आहे का किंवा मागचं बॅकग्राऊंड कसं आहे त्यांचं?
नाही, त्यांचा काही क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे. उलट ते डॉक्टर मुखीचा पेशा इथे व्यवसाय करत होते आणि त्यांचे मुलंसुद्धा चांगले क्वालिफाईड आहेत.
काय जनतेला आवाहन कराल तुम्ही?
सर्वांनी थोडं सजग राहून आपल्या आजूबाजूला कोण राहतं, ते खरंच भारताचे नागरिक आहेत का किंवा काही संशय असल्यास पोलिसांना आम्हाला इन्फॉर्म करण्याबाबत त्यांनी सर्वसामान्य नागरिकांनी काळजी घ्यावी.